D N A news Nashik, शोध सत्याचा.
सार्वजनिक गणेशोत्सवाच्या पूर्वतयारीसाठी मनपात जय्यत बैठक. आयुक्त मनीषा खत्री यांच्या नेतृत्वाखाली पदाधिकाऱ्यांशी सविस्तर चर्चा. गणेशोत्सव यशस्वीतेसाठी एक खिडकी योजना व सुविधा वाढवण्यावर भर. नाशिक महानगरपालिकेच्या वतीनं येत्या सत्तावीस ऑगस्टपासून सुरू होणाऱ्या सार्वजनिक गणेशोत्सवाच्या पूर्वतयारी संदर्भात शहरातील विविध मंडळांच्या पदाधिकाऱ्यांची बैठक मनपा मुख्यालयात उत्साहात पार पडली. यावेळी आयुक्त तथा प्रशासक सौ मनीषा खत्री प्रमुख उपस्थित होत्या. बैठकीत सार्वजनिक गणेशोत्सव महामंडळाचे अध्यक्ष समीर शेटे यांच्यासह ज्येष्ठ पदाधिकाऱ्यांनी एक खिडकी परवानगी प्रणाली, मिरवणूक मार्गावरील झाडांच्या फांद्या छाटणं, मंडप परिसर स्वच्छ ठेवणं, पिण्याच्या पाण्याची व्यवस्था, पोलीस विभागाची सतर्कता, तातडीनं वीज परवाने उपलब्ध करून देणे आदी मागण्या मांडल्या. तसेच उघड्यावर असणाऱ्या डीपी व लोंबकळणाऱ्या तारा सुरळीत कराव्या अशी मागणी करण्यात आली आहे. सूचनांचं स्वागत करत आयुक्त खत्री यांनी येत्या दोन दिवसात सर्व संबंधित विभाग प्रमुखांनी प्रत्यक्ष क्षेत्रभेटी घेऊन मंडळाशी समन्वय वाढवावा, तसंच गणेशोत्सव सुरळीत व यशस्वी करण्यासाठी महापालिकेच्या वतीनं सर्वतोपरी प्रयत्न केले जातील असं आश्वस्त केलं. बैठकीला अतिरिक्त आयुक्त प्रदीप चौधरी, स्मिता झगडे, उपायुक्त अजित निकत, सुवर्णा दखणे, शहर उप अभियंता संजय अग्रवाल, अधीक्षक अभियंता अविनाश धानाईत आदींसह विविध विभागांचे अधिकारी उपस्थित होते. Bureau report, D N A news, Nashik.